अकलूज शहरातील गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत अकलूज पोलिसांकडून एक धक्कादायक घटना घडल्याची बाब समोर आली आहे. देशभरासह विदेशात गणपतीची स्थापना केली जाते. या गणेशोत्सवाच्या सर्व मंडळांना पोलीस ठाण्याअंतर्गत परवानगी दिली जाते. मोठ्या थाटामाटात अकलूज शहरात तीस ते चाळीस मंडळांची गणपती विसर्जनाची मिरवणूक चालू असताना स्थानिक पोलिसांनी अचानक एकाच मंडळाला टार्गेट करून गणेश भक्त व महिलांवरही लाठीचार्ज करण्यात आलाय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या मंडळाच्या प्रमुख पदाधिकारी असणाऱ्या व्यक्तीला कुणाच्या तरी सांगण्यावरून पोलिसांनी हे पाऊल उचलल्याची माहिती मिळते. तसेच त्या पदाधिकाऱ्याला वेगवेगळ्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देण्यात आली आहे. या अनुषंगानं झालेल्या अन्यायाबाबत संबंधित पोलिसांवर गुन्हा दाखल करून निलंबित करण्याची मागणी संपूर्ण अकलूज वडार समाजाकडून निवेदन देण्यात आलंय. येणाऱ्या दोन दिवसात जर याची दखल न घेतल्यास तीव्र असं आंदोलन छेडणार असल्याचं सांगितलं गेलं. या घडलेल्या विषयाबाबत चक्क पोलिसांना देखील काहीच माहिती नसल्याचं दिसून आलंय. या अनुषंगानं आज सोलापूर जिल्हा अधीक्षक यांनाही लाठीचार्ज केल्याप्रकरणी चौकशी करून निलंबनाची कारवाई करावी यासाठी मी वडार महाराष्ट्राचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख रवी शिंदे, जिल्हा प्रमुख दत्ता विटकरसह समाज बांधवांकडून देण्यात आलंय. तसंच सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनाही याबाबत निवेदन देण्यात आलंय.
साहेब, नेमकं काल रात्री काय घडलं गणेश विसर्जनच्या वेळी?
काल रात्री गणेश विसर्जनाच्या अनुषंगाने जे काय ह्या आपल्या वडार समाजांच्या वतीने जो अर्ज दिलेला आहे त्या पद्धतीने चौकशी होईल.
आणि काय घडलं काय?
घडलं काय ते ते आता चौकशी आणि समजेल आपल्याला.
बरं, आपल्याकडे माहिती नाही का त्या सविस्तर संदर्भात?
नाही नाही,
बरं, काल लाठीचार्ज झालं आपल्याला हे संदर्भात माहिती?
काल लाठीचार्ज झाला आहे असं समजतंय.
त्याच्या संदर्भात आपण चौकशी करू ना काय झालं ते.
ते गणेश उत्सव निमित्त किती पोलीस तिथे तैनात होते आणि महिला पोलीस किती होते?
तिथं साधारण बघावं लागेल ते बंदोबस्ताच्या अनुषंगाने आपण लावलेलं.
सर, आपलं पद काय
माझं सहाय्यक पोलीस निरीक्षक अकलूज अकलूज मी श्रीपूर बीटला होतो त्या दिवशी.
अकलूजच का का बाहेर? सर, आपल्याला म्हणजे हां का म्हणजे काल?
हां, काल काल हां.
बरं, ह्यांचं म्हणणं असं आहे की महिलांवरती अत्याचार करणारे पोलीसच होते, महिला महिला पोलीस कुठे नव्हते. म्हणजे अकलूज पोलीस स्टेशनला वेगळा न्याय कुठे आहे का आणि राज्यात वेगळा न्याय आहे का? महिलांना मारण्यासाठी पोलीसच मा मारले, लाठीचार्ज केलेला आहे, हे व्हिडिओच्या माध्यमातून समोर दिसून आलंय.
नाही नाही, आपल्याला ते आता चौकशी आणि ते समजेलच. मान्य बघता येईल ना आपल्याला ते, चौकशी करणारच आहोत ना आपण त्याची. माननीय एच डी बी साहेब होते, नंतर साहेब नाहीत, सोलापूरला गेलेले आहेत आणि पी आय साहेब आहेत त्यांच्या अंडरमध्ये होता. बघावं लागेल ते आता.
त्यांचा आरोप असा आहे की गेल्या वर्षी देखील आमच्या समाजाला जाणून बुजून टार्गेट केलं जातंय आणि कुणाच्या तरी सांगण्यावरून पोलीस स्टेशन हे करत करत आहे.
नाही, असं तर नाही होत कोणाच्या सांगण्यावरून, पण आपण चौकशी करूया त्याच गोष्टी, सर्व गोष्टीची
याबाबत कॉल डिटेल चेक केलं तरी त्यात समजून येईल असं त्यांचं म्हणणं आहे.
करता येईल ते. चौ माननीय एच डी बी साहेबांनी यांना आश्वासित केलेलं आहे कालसुद्धा.
किती दिवसात चौकशी पूर्ण होईल साहेब?
एच डी बी साहेब करतील ते सांगू शकतील.
जय बजरंग, जय वडार. मी रवी शिंदे, मी वडार महाराष्ट्राचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. आज सतरा तारखेला झालेल्या अकलूज या गावामध्ये गणपतीचे विसर्जन करत असताना अकलूज पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी या वडार समाजाच्या महिलांवर बेछूटपणे लाठीचार्ज केल्यामुळे त्याच्या निषेधात आज जिल्हाधिकारी कार्यालयावर कार्यालयाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. जे जे पोलीस अधिकारी लाठीचार्ज केलेले आहेत त्या चार पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्यासाठी व त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर खटले निलंबित करावा आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना जेलबंद करावा असे निवेदन आम्ही आत्ता जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांच्यावर कारवाई करून अधीक्षकांकडून माहिती घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा तेवीस तारखेच्या नंतर मी वडार महाराष्ट्राच्या वतीनं अकलूज पोलीस स्टेशनवर वडार समाजाचा हा विराट मोर्चा निघाल्याशिवाय राहणार नाही. या वडार समाजावर होणाऱ्या वारंवार अन्याय हा सरकार कधी थांबवणार याचा संभ्रम अजूनपर्यंत वडार समाजामध्ये आहे. माझी गृहमंत्र्यांना विनंती आहे, तात्कालीन या चार पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करावं एवढी आमची या वडार समाजाकडून मागणी आहे.